मनाविरुद्ध लग्न. अवनी बावीस वर्षाची, शांत, शिकलेली आणि स्वतःचं भविष्य स्वतःच घडवायचं स्वप्न बघणारी मुलगी. गावातली, पण स्वप्न मात्र मोठी. अन्वीने नुकतंच बी एस सी पूर्ण केलं होतं. तिला तिला पुढे शहरात जाऊन मास्टर्स करायचं होतं. तिचं करिअर, तिची ओळख, तिला स्वतः काहीतरी साध्य करायचं होतं. आणि सर्वात महत्त्वाचं, ती लग्नाला तयार नव्हती. पण घरी परिस्थिती वेगळी होती. आई आजारी, वडील आर्थिक अडचणीत आणि नातेवाईकांनी एकाच गोष्टीचा जप सुरू केला. मुलगी मोठी झालीये, लग्न लावून टाका. मंदारचं घर चांगलं आहे, मुलगाही स्थिर आहे, अवनीला कशाची उणीव पडणार नाही. पण कोणीही विचारलं नाही, अन्वी, काय हवं आहे? मंदार दिसायला चांगला, नोकरीत स्थिर, घरचं सगळं व्यवस्थित. पण अन्वीला त्याच्याशी बोलल्यावर एकच गोष्ट जाणवली. मन नाही जुळत. त्याच्या प्रत्येक वाक्यात हुकूम, उसके हर शब्द में अधिकार. तो म्हणे, शब लग्नानंतर तू नोकरी करणार नाहीस, घरच सांभाळायचंय, एवढंच. फार उंच भरारीची स्वप्न बघू नकोस. अवनीचं मन त्या दिवशी पहिल्यांदा मोडलं. अवनी म्हणाली, आई, मला करिअर करायचं, मला अजून लग्न नको. आईच्या डोळ्यात पाणी आलं. तुझ्याबद्दल काळजी वाटते ग. आम्ही किती दिवस सांभाळणार? हा मुलगा मुलगा चांगला आहे, आयुष्यभर सुख देईल. वडिलांनी निर्विकारपणे सांगितलं. आम्हाला समाजात राहायचंय अवनी. खूप बोलायला लागलेत लोक. ती रात्र अवनीने खिडकीत बसून एकटी घालवली. आकाशाकडे पाहत तिने फक्त एक वाक्य पुटपुटलं, हे माझं आयुष्य आहे, मग निर्णय मात्र माझ्याकडे का नाही? ढोल ताशाचे आवाज, घरात सगळे धावपळ, मंडपात पंचपक्वान्नाचा सुगंध, पण अन्वी शांत, एका लाल साडीत गुंतलेली, पण आतून पूर्ण शून्य. तिच्या हातात मेहंदी होती, पण त्या मेहंदी मेहंदीने तिचं नाव नसताना शहरात उभं असलेलं तिचं स्वप्न मिटवलं होतं. सखी अन्वीच्या जवळ आली. तू खुश नाहीस ना? अन्वीचे डोळे भरले. खुश असते तर हे गप्प बसलेलं हृदय ओरडत नसतं. बारा वाजून गेले. मंदार आणि त्याचं कुटुंब मंडपात पोहोचलं. लग्न समारंभ सुरू झाला, पण अन्वीचं हृदय जड होतं. सात फेऱ्या तिच्या आयुष्याला बंद करून टाकतील अशी भीती. आणि अचानक ती उठली. सर्वजण चकित झाले. आश्चर्याने तिच्याकडे बघत होता.
आईने हात धरायचा प्रयत्न केला, पण अन्वीने पहिल्यांदा स्वतःसाठी आवाज उठवायला, मला हे लग्न नाही करायचं. मंडपात शांतता पसरली. ढोल थांबले. लोकांनी पुटपुटायला सुरुवात केली. मंदार रागाने तिच्याकडे पाहत म्हणाला, काय वेडेपणा आहे हा शेवटच्या क्षणी? अवनी धीराने बोलली, वेडेपणा हा नाही. वेडेपणा म्हणजे स्वतःचं आयुष्य दुसऱ्याच्या हातात देणं. मला माझी स्वप्न जगायची आहेत. मी स्वतःला गमावून लग्न करू शकत नाही. मंदार जोरात हसला. समजेल तुला. मुलीला इतकं स्वातंत्र्य चांगलं नसतं. अवनी डोळ्यातून अश्रू पुसत म्हणाली, धन्यवाद. हेच ऐकायचं बाकी होतं. याच याच कारणासाठी हे लग्न होऊ नये. काय आपत्ती आली आहे? कौटुंबिक मान मानहानी, मुलगी हातातून निसटली. हे शब्द कानावर पडत होते. आई रडत होती. वडिलांचं डोकं खाली. पण या गोंधळात अन्वीने त्याचा हात धरला. माझ्यावर रागावू नका, पण मी चुकीचा निर्णय घेतला असता तर आयुष्यभर त्रास झाला असता. आई म्हणाली, अगं मग तू एकटीच करणार काय? अवनी शांतपणे हसली. एकटी नाही आई, माझी स्वप्न माझ्यासोबत आहेत. शहरात प्रवेश घेतला. स्कॉलरशिप मिळाली. हॉस्टेलमध्ये राहून तिने शिक्षण सुरू केलं. पहिल्यांदा तिने स्वतःला स्वतःसाठी जगताना पाहिलं. अभ्यास, पार्ट टाइम जॉब, कॉलेज, नव्या जग जगाची नवी सुरुवात. तर कशी वाटली कथा नक्की कमेंट करून.